सर नमस्ते, नाव पत्ता सांगा सर.
नमस्ते. मी भूषण आनंदराव नादोडेकर, मुक्काम पोस्ट चिमणी, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर.
आपण जी आता हे दोडक्याचा प्लॉट बघतोय सर, दोडक्याची व्हरायटी कोणती हो?
ही ॲडव्हान्टाची हरिता म्हणून व्हरायटी आहे.
हरिता. हे जे पान आहे सर, हे दोडक्याचं पान आहे का भोपळ्याचं पान आहे?
हे दोडक्याचंच आहे.
दोडक्याचंच आहे.
हा
जरा हात ठेवून दाखवा बरं साहेब, किती हात बसतात तुमची वरून? हां हां, तसे नाही, अशी ठेवायची, अशी ठेवायची. 1 2 3 4 5, 5 हात बसून वर पान शिल्लक राहते, हे की नाही?
पाच पाच शिल्लक राहतात. हा.
हे जे दोडके आहेत चव्हाण सर, हे जी साईज उंचीला किती झाली हो?
हा. एक दोन सव्वा फूट,
एक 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 1.25 फूट. 1.25 फूट आहे.
1.25 फूट आहे की नाही सर?
हो सव्वा फूट.
प्लॉट आपला चालवून किती दिवस झाले हो?
आता आपला प्लॉट चालू होऊन सर्वसाधारण 1.5 महिना झाला.
1.5 महिने झाला. आणि लागण होऊन किती दिवस झाले?
दीड लागून होऊन 2 महिने झाले.
2 महिने झाले. टोटल किती महिने झाले?
3 महिने झाले.
3 महिने झाले.
3 महिने झाले. 3 महिन्यात साहेब, आता 3 महिन्यात किती माल काढला आता सध्या आपण?
3 महिन्यात आपण आजपर्यंत बऱ्यापैकी 9 टनच्या वरती माल काढला.
किती क्षेत्र आहे आपले?
आपले 1 एकर क्षेत्र आहे.
1 एकर क्षेत्रामध्ये 9 टन माल निघालेला आहे की नाही?
9 टन.
आता म्हणजे 9 टन माल निघाल्यानंतर प्लॉट हा आपला थांबायला पाहिजे होता,
होय, भाजीपाल्याच्या ह्याच्यानुसार थांबायला पाहिजे, थांबायला पाहिजे.
थांबायला पाहिजे होता, है ना? म्हणजे आता इथे जे आपण दोडके बघतो सर, हे अंदाजे किती स्क्वेअर फूट अंतर असेल हे?
होय,
एक 2 आहे ना?
एक 2 स्क्वेअर फूट असेल या.
2 स्क्वेअर फुटामधले मला आता दोडके मोजून दाखवा सर.
हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8, त्याच्यानंतर 9 9, इकडच्या बाजूला 10 11 12 13 14 15, 15 ते 16 दोडक्यात प्लॉट संपायला पाहिजे होता.
तो एक 9, हे हा 10, 10, हा 11, 15. किती? आता प्लॉट संपायला पाहिजे होता, तरी पण इतकी सेटिंग आहे, है की नाही?
अजून इतकी सेटिंग आहे. हां, हे आम्ही वैदिक तुमचे जे खतं वापरली त्याच्यामुळे अजूनपर्यंत आमचा प्लॉट चालू आहे.
हे कसं काय शक्य झालं सर? बरं, हां, बरं बरं. कधी वापरला आणि कसं कसं वापर चालू केला जरा सांगा की.
आम्ही सुरुवातीला ज्यावेळेला लावण केली त्यावेळेला तुमचे वैदिकच्या कृषी अमृत म्हणून आहे त्याच्या 15 बॅगा आणि RNPH म्हणून जे आहे ते 2.5-2.5 किलो बेसल डोसमधून दिले.
हां हां, बरं, हां, बरं, हां
आणि त्याच्यानंतर बरोबर एक महिन्यानंतर परत आम्ही एक दुसरा डोस दिला.
हां,
त्या दुसऱ्या डोसमध्ये आम्ही परत तोच जो आहे तो रिपीट केला.
फॉर्म्युला वापरला केला. बरं, ज्यावेळेला सर आपण वैदिकचा दोडक्यासाठी वापर केला, ह्याच्या अगोदर आपण सर वैदिकचा वापर कधी केला होता का?
नाही, ह्याच्या अगोदर फक्त आम्ही ट्रायल बेसिसवर तुमच्या माहिती म्हणजे दुसऱ्यांच्याकडून माहिती मिळाली त्याच्यावर 10 गुंठ्यासाठी आम्ही एक झेंडूची लागवड केली होती त्या ट्रायलमध्ये.
हां, लागवड केली होती म्हणजे ट्रायलला. बरं, हां,
त्या ट्रायलमध्ये आम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळाला. 3 महिन्याच्या आत झेंडू व्हायरसनं वगैरे काहीच गेला नाही आणि चांगल्या पद्धतीने त्याच्या एक 10 गुंठ्यामध्ये आम्हाला उत्पन्न 3-3.5 टनाच्या पुढं मिळालं.
बरं, मिळालं. तिचं 10 गुंठ्यात सर पैसे किती झाले आपले?
त्याच्यामुळं 1 लाख रुपये झाले.
10 गुंठ्यात 1 लाख रुपये झाले.
1 लाख रुपये झाले एक 4 महिन्यामध्ये.
किती महिन्यात? 4 महिने. त्यावर आपण वैदिकचा पण संपूर्ण वापर केला होता.
हो, वैदिकचा पूर्ण.
म्हणजे
याच्या अगोदर आम्ही शेती करत होतो. याच्यामध्ये हे जे तुम्ही क्षेत्र बघताय त्या क्षेत्रामध्ये आपला ऊस होता.
हां हां
आम्ही माणसांच्या ह्याच्यामुळे आम्ही ऊस वापर करत होतो. तर त्याच्यामध्ये आम्हाला सर्वसाधारण जास्तीत जास्त 60 टनापर्यंत उत्पादन मिळायचं.
हां, 60 टन हायेस्ट.
60 टन हायेस्ट.
ते ऊस जायला साहेब किती महिने जायचे आणि पैसे हातात यायला?
12 महिने ऊस जायला 12 ते पैसे आता द्यायला 15 महिने लागायचे.
म्हणजे 1.5 वर्षाचा कालावधीमध्ये आपल्याला हायेस्ट उत्पादन किती येत होतं सर?
60 टनाच्या पुढे कधी गेलं नाही.
म्हणजे किती पैसे झाले? 1,80,000 रुपये.
1,80,000 रुपये झाले.
त्यातले खर्च किती जात होता?
खर्च एक 80,000 रुपये सोडला तर 1 लाख रुपये आम्हाला हातात मिळतो.
15 महिन्यात एका एकरामध्ये 1 लाख रुपये शिल्लक राहत होते.
1 लाख मिळाले. बरोबर.
आज रोजी सर आपल्या दोडक्याचे किती रुपये झाले?
आज रोजी आमच्या दोडक्याचे 9 टन उत्पादन झालं. सरासरी आम्हाला 40 म्हणजे 50 रुपये रेट मिळाला. कारण रेटनुसार नाही म्हटलं तर 40 रुपये ऑन अँड ॲव्हरेज मिळालं तरी आम्हाला आतापर्यंत 3,60,000 रुपये मिळाले.
हां हां, झालेले आहेत. त्यापैकी आपलं पोषणावरती किती खर्च केला सर आपण?
आम्ही सर्वसाधारण आतापर्यंत 1 लाख रुपये, 1 लाख ते 1,20,000 पर्यंत आम्हाला याचा खर्च झाला असेल तुमच्या.
खर्च झालेला आहे, है की नाही?
होय.
त्यातलं नेट प्रॉफिट किती शिल्लक राहिला सर?
आता एक साधारणतः 1.80 शिल्लक राहील.
1.80 शिल्लक राहिली. अजून जर प्लॉट बघायला गेलो, एवढा सेटिंग आहे सर आहे, एवढा जर माल सर हार्वेस्टिंग झाला किती माल निघेल अजून?
हा, अजून आम्हाला असं वाटतं की 5 ते 6 टनापर्यंत आम्हाला उत्पन्न मिळू शकतं.
15 टनापासून आमचं टार्गेट आहे, 15 टनानंतर क्रॉस करायचं.
15 टनाचं आमचं टार्गेट आहे.
टार्गेट आहे.
6 टनापर्यंत न्यायचं म्हणजे या महिन्याच्या जून एंडिंग पर्यंतच्या पावसाच्या अवलंबून पाऊस कसा असतो, आमच्या भागामध्ये पाऊस जास्त असतो, तर त्याच्यानुसार एक महिना जून महिन्यामध्ये आम्हाला पाऊस जर धरला तर साधारणतः अजून एक 6 टन उत्पन्न आम्ही काढायचं असं आमचं टार्गेट आहे.
बर, हां, जास्त असतो. हां, 60 टनाचे अजून पैसे किती होतील सर?
एक आत्ताचा जर 40 रुपये जरी रेट धरला तरी 2,40,000 रुपये परत आम्हाला.
हां, अजून होतील.
होय,
म्हणजे पहिले 3,60,000 आणि परत 2,40,000, किती झाले सर?
2,40,000 म्हणजे 5 लाख रुपये, 6 लाख रुपये झाले.
आसपास
6 लाख रुपये झाले.
6 लाख रुपये.
हे शेतकऱ्यांना पडलं का हो सर? एकरी 6 लाख रुपये 3 महिन्यात, 4 महिन्यात, 4 महिने चालेल ना?
4 महिने एवढं उत्पन्न रासायनिकच्या ह्याच्यामध्ये मिळत नाही.
हां
रासायनिकच्या खर्च आणि किंवा येणारा व्हायरस. आता दोडक्याचं क्षेत्र जर म्हटलं तर दोडक्याचं वेलवर्गीय व्हायरस हे प्रमाण
हां हां
जास्त
खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं.
हां,
90% प्लॉट सगळे व्हायरस जातात.
प्लॉट सगळे व्हायरसमुळे जातात.
आता ह्या वर्षी हायेस्ट टेम्परेचर असेल साहेब,
हायेस्ट टेम्परेचर यावेळेला आमच्याकडे हायेस्ट टेम्परेचर 42 ते 45च्या ह्याच्यामध्ये होतं. तर त्या कालावधीमध्ये आम्ही ते शिलाजीत म्हणून ट्रीटमेंट वापरली.
होतं. हां हां हं.
त्याच्यामुळे थांबलेली कॅनोपी आणि सेटिंग हे परत आम्हाला रेग्युलर मिळायचं. तसं
शिलाची ट्रीटमेंट कधी केली सर?
साधारणतः टेम्परेचर वाढलं होतं 14 मेच्या दरम्यान, त्यावेळेला आम्ही ते साधारणतः एक 42 पर्यंत गेलो होतो.
बरं, त्याला टेम्परेचर किती होतं सर? गेलो होतं आहे की नाही?
हां.
42 टेम्परेचरला सर माणूस जरी बाहेर उभारला तर 1-2 तास तर काय माणूस बाहेर उभारू शकत नाही,
दुपारच्या कालावधीमध्ये जे टेम्परेचर आहे त्याच्यामध्ये प्लॉट उभा राहणं हे खूप महत्त्वाचं होतं आणि ते त्याच्यामुळे राहील.
आहे की नाही? शक्य.
आता आपण ज्या वेळेला लागण केली ती बी लागण केली का रोप लागण केली?
बी लागण केली.
म्हणजे बी उगवून यायला दोडक्याला किती दिवस लागतात सर?
7व्या दिवशी आम्हाला ते हां
7 दिवस लागतात आहे की नाही? म्हणजे ते 7 दिवस आपल्याला सोडायलाच पाहिजे.
सोडायलाच पाहिजे.
जर रोप लावलं असतं तर आपण सुद्धा अजून ग्रोथ घेतली असती.
जास्त.
अंतर किती आहे सर असं सरीतलं अंतर
दोन रोपातलं अंतर आहे ते 6 फुटाचं आहे.
किती?
4 फूट, 4 फूट, 4 फूट,
4 फुटाचं, 4 फुटाचं, 4
4 फूट.
4 फूट.
फुटाचं,
4 फूट.
4 बाय 5, 4 बाय 5.
आता 4 बाय 5 वरती लागण केलेली आहे.
4 बाय 5 4 लागण केलेली
इथं पाठीमाग सर मी जरा झूम करतोय, त्यात 1 इंच ही कुठेही स्पेस राहिलेला नाही.
नाहीये.
4 फूट असा विस्तार झाला.
4.
ज्याला आपण लागण केली याला उन्हाळ्यात लागण केली, उन्हाळ्यात ही कमी विस्तार होतं विस्तारात
हो, होतं. उन्हाळ्यात कमी विस्तार होतं. चव्हाण साहेबांच्या ह्याच्यानुसार आम्ही मधला एरिया बघितल्यानंतर आम्हाला असं वाटत होतं की इथे एक एक रोप लावावं, अजून एक लावावं, कारण की एवढा मोठा एरिया कव्हर होणार नाही.
अजून एक लावावं. बर. हां
तर त्यांनी म्हटले की एवढ्या अंतरा ह्याच्यापेक्षा जास्त अंतर करा असं त्यांचं म्हणणं होतं.
बर.
मी सांगतो 5 बाय 5 करा.
तर 5 बाय 5 तर ते आम्हाला वाटलं नाही की बाबा एवढ्या ह्याच्यावर करावं, कारण की प्लॉट फिरणार नाही किंवा चढणार नाही असं आम्हाला वाटत होतं, मध्ये गॅप राहील.
हां हां
तर ते म्हणजे त्या ट्रीटमेंटमुळे आम्हाला पूर्णपणे प्लॉट आता जर सगळीकडे बघितला तर सगळीकडे प्लॉट पूर्णपणे भरलेला आहे, एकसारखा आहे, काही अडचण.
हां एकसारखा आहे. हां. तर आपण तोडे बघतो सर, तो सुरुवातीला जे आपण 1.5 महिन्यानंतर तोडा चालू झाला, पहिला तोडा सर आपण किती दिवसात करत होतो?
हां, पहिला तोडा आम्ही साधारणतः 27 दिवसामध्ये केला.
केला.
पहिला तोडा लहान तोडा जो होतो 27, साधारणतः तोडा झाल्यानंतर 1 महिन्याच्या नंतर म्हणजे साधारणतः 5 मे पासून आम्हाला दर दिवशी 250 पासून सुरुवात झाली ते 500 दर दिवशी 500 किलो उत्पादन आम्हाला मिळत होतं.
बरं, तिथून हां हां एक एकरामध्ये 500 किलो.
एक 500 किलो
बर, हे आपण एक दिवस आड काढत होतो का दररोज काढत होतो सर?
दररोज काढतो, दररोज.
दररोज. भाजीपालामध्ये सर बघायला गेलो तर एक दिवस आड भाजी माल काढणं हे बऱ्यापैकी हे धरलं जातं, म्हणजे स्टँडर्ड क्वालिटी येते तिची, आहे की नाही?
बरोबर.
हा जर दोडका सर हा कधी तोडलेला आहे?
हा काल तोडलेला.
म्हणजे काल तोडला, काल पण तोडला होता आणि आज पण तोडला, म्हणजे एका दिवसात सर दोडक्याची साईज किती होती हो?
हा आज पण तोडलेला. एका म्हणजे तुमच्या फ्रूट चार्जर आणि इन्स्टंट चार्जर या ह्याच्यामुळं दोडका दोन म्हणजे सेटिंग झाल्यानंतर साधारणतः 3 दिवसामध्ये हा दोडका मोठा होतो सेटिंग झाल्यानंतर.
बरं. हां हां सेटिंग झाल्यानंतर म्हणजे सेटिंगला तुम्ही कशासाठी कुठल्या स्टेजला तुम्ही सेटिंग म्हणता?
या स्टेजला आम्ही धरतोय की बाबा या ही स्टेज जी आहे ही सेटिंगची आहे.
कुठली स्टेज तुम्ही सेटिंग? ही स्टेज ही सेटिंगची आहे. ही स्टेज धरली, ही हार्वेस्टिंगला कधी येतो सर?
हा, तर ह्या हे 3 ते 4 दिवसामध्ये येतो.
ही साईज
ही साईज 3 ते 4 दिवसात.
हो, 4 दिवसामध्ये.
म्हणजे हा स्टेज दुसऱ्या दिवशी कशी होते ह्यातला जर दाखवा बरं.
ही बघा, ही दुसऱ्या दिवशी, हा काल झालेलं सेटिंग, हे आज झालेलं सेटिंग.
ही दुसरी, हा उद्या काय स्टेज होणार ही?
उद्या ही साधारणतः ही स्टेज होईल.
ही साईज आहे.
हा, नंतर हार्वेस्टिंगला
आणि आता हा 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 दोडका बघा, हा दोडका आज आहे, हा आता उद्या तोडावाच लागेल, तोडावाच.
हां तोडावाच लागेल. जर हा दोडका जर उद्या नाही तोडला तर काय
जर तोडला नाही तर तो मग पुढे जातो, म्हणजे साईज खूप मोठी बदल्यामध्ये जातो.
बदल्यामध्ये जातो तो. म्हणजे एवढं स्पीड ताकद. म्हणजे सर आता हे प्लॉट तसा संपायला पाहिजे होता, मग ह्या स्टेजला पण एवढी एनर्जी ह्यात कशी काय शिल्लक आहे अजून?
ताकद त्याला संपायला पाहिजे. त्या जे आम्ही वैदिकची जे मध्ये बेसल डोस जो दिला त्याच्यामुळे याची म्हणजे कॅनोपी पण वाढत राहिली, अजूनही सेटिंग वाढते आणि प्लॉट अजूनही चांगला चालला.
हां हां भाजीपाला संपायला पाहिजे होता तरी पण अजून त्या स्पीडनं ताकदीनं चालू आहे.
होय.
ह्याचं रहस्य कशाला द्याल तुम्ही सर?
याचं रहस्य आम्ही नक्कीच कृषी अमृत आणि वैदिकच्या प्रोडक्टला देऊ.
वैदिक बरेच शेतकरी म्हणतात सर की रासायनिक शिवाय शेती होऊ शकत नाही, रासायनिक शिवाय यील्ड निघू शकत नाही, टनेज निघू शकत
सर, आता ह्यांचं शिक्षण मेन झालं तुमचं शिक्षण.
माझं शिक्षण BSc agri हो.
नाही. ॲग्री झालेलं आहे. जे शिक्षण झालं त्या शिक्षणामध्ये आपल्याला काय नॉलेज दिलं जातं सर?
हा, आपल्याला रासायनिक खतांचे मात्रा किंवा त्याचे डोस, त्याचा बेसल डोस द्यावा लागतो 3 महिने, म्हणजे प्रत्येक पिकानुसार त्याचा आठवड्याला जो म्हणजे तुम्हाला सोल्युबल, वॉटर सोल्युबल खतं सोडावी लागतात, हे सगळं त्याच्यात.
हां हां, जे नॉलेज दिलं जातं टोटल 100% रासायनिकचंच दिलं जातं, आहे की नाही सर?
हा, रासायनिकच दिलं
मग तुम्हाला रासायनिकचा तुम्ही अभ्यास केला, किती वर्षाचा ते कोर्स आहे सर आपला?
4 वर्षाचा पण.
4 वर्षाचा कोर्स आपल्या डोक्यात भिनलेला होता, तरी सुद्धा आपण सर वैदिककडे का वळाला?
होय. आम्हाला ह्याच्या अगोदर आम्ही 2-3 वेळेला भाजीपाल्याचं क्षेत्र केलं होतं, मात्र त्याच्यामध्ये एक 2 ते 3 महिन्यानंतरच्या कालावधीमध्ये किंवा एक 15 दिवसाच्या कालावधीमध्ये येणारा व्हायरस, कीड ह्याच्यामुळं प्लॉट शक्यतो 15-20 दिवसानंतर किंवा 30 दिवसानंतर राहील का नाही शाश्वती नसते, समस्या वाढत होत्या, तर समस्या वाढत होत्या.
हां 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 हां, म्हणजे समस्या वाढत होत्या, जस जसं दिवस वाढेल तसं तसं समस्या वाढत होत्या. आणि ह्या वेळेला तर जर बघायला गेलो तर टेम्परेचर एवढं होतं,
सर, विशेष म्हणजे ह्यांनी
हां,
समस्या किती पटीने वाढायला पाहिजे तेव्हा?
प्लॉट राहिला नसता. या टेम्परेचरला बऱ्यापैकी ह्या भागातले सगळ्यांचे प्लॉट गेलेले आहेत की बाबा ज्याच्यामध्ये रासायनिकचा पूर्णपणे वापर झाला त्यांचे पूर्णपणे डोस गेलेले आहेत.
हां, प्लॉट सगळे गेले. जर आपण पण जर रासायनिकचा वापर केला असता काय परिस्थिती झाली असती?
तर नक्कीच आपला प्लॉट एवढे दिवस राहील याची शाश्वती राहिली नसते.
नसती, हे की नाही? अजून प्लॉट किती दिवस चालेल सर?
अजून आमचं टार्गेट आहे 1 महिना प्लॉट, म्हणजे चालवायचा झाला तर 2 महिने चालू शकतो आपण, म्हणजे परत एकदा डोस दिल्यानंतर.
हां हां,
खरं इथलं पावसाचं वातावरण आणि माणसांची कमतरता याच्यामुळे अजून 1 महिना तरी प्लॉट आम्ही
पावसाचा प्रॉब्लेम म्हणजे काय प्रॉब्लेम आहे तसा इथला?
आमच्या इकडे हेवी रेनफॉल असतो, म्हणजे मोठा पाऊस साधारणतः 15 जून नंतर चालू होतो.
बरं, कधी चालू होतो मोठा पाऊस? 15 जून. जून म्हणजे अजून एक 10-15 दिवस आपल्याकडे मोठा पाऊस चालू होईल.
15 दिवस म्हणजे 15 दिवस, 15 जूनला जरी पाऊस चालू झाला तरी आम्ही एक जुलै एंडिंग म्हणजे जून एंडिंगपर्यंत प्लॉट घेऊ शकतो.
हां,
मात्र जूनच्या एंडिंगला जो पाऊस चालू होतो एवढ्या मोठ्या प्रमाणात होतो की क्षेत्रामध्ये पाणी साचलं जातं, मग तोडा म्हणा किंवा दोडका निघणे म्हणा किंवा हे जे प्रॉब्लेम आहेत ते चालू होतात.
बर, हां,
मग त्या कालावधीमध्ये शक्यतो प्लॉट चालत नाहीत आत्ताच्या ह्याच्यात.
हां,
आता ट्रीटमेंटमुळं हा प्लॉट चालला तर थोड्या प्रमाणामध्ये आपण तोडूही शकतो, मात्र त्याची शाश्वती, निसर्गाची शाश्वती आपण देऊ शकतो.
बरोबर.
त्याच्यानुसार आम्ही 1 महिना प्लॉट चालेल असं
एक आपण 6 लाख रुपये आपले एकरी उत्पादन निघणार आहे, तर त्यासाठी आपला खर्च टोटल किती होईल हो सर? काय वाटतं तुम्हाला?
साधारणतः दीड एक लाख रुपये झाले.
आता आपण 1 लाख रुपये झालेला आहे, अजून आपण जर किती जरी हायेस्ट उत्पादन जरी खर्च केलं,
50,000
हां,
किती जरी खर्च केला तर आपण एक 50,000 रुपये खर्च करू शकतो एका महिन्यात, आहे का नाही सर?
बरोबर.
1.5 लाख रुपये घालून जर 6 लाख रुपये होत असतील तर शेती फायद्याची का तोट्याची हो?
हां, फायद्याचे.
बरेच शेतकरी म्हणतात की शेती परवडत नाही.
तुम्ही एवढं उच्च शिक्षण घेऊन सुद्धा तुम्ही शेतीकडे वळालाय.
सर ह्यांचं विशेष म्हणजे ह्यांचं हेच नाही, यांचा व्यवसाय काजू फॅक्टरी यांचा आहे.
बर,
एवढं व्याप असून सुद्धा ह्यांचं बारीक, मला काय आम्ही फोन असं आता बारीक निरीक्षण, आता हिने आता मगाशी सांगितले पहिली स्टेज दुसरी स्टेज, एवढं त्यांचं एवढं व्याप असून सुद्धा यांचं बारीक लक्ष आहे याच्यावर.
आता इथंच बघतो सर आपण, मी जरा झूम करून दाखवतो सर. इथं पूर्ण डोंगराळ भाग आहे, वरच्या साईडला आपण काजूची फॅक्टरी केलेली आहे नाही, म्हणजे एवढं तुमचं पाठीमागं व्याप असून सुद्धा तुम्ही शेतीकडे काय वळाला?
मोठं व्याप असून
तिथलं तर तुमचं उत्पादन अतिशय बेस्ट आहे, है की नाही?
बेस्ट. होय,
तरी सुद्धा तुम्हाला शेतीची काय आवड आहे सर?
शेतीचं शिक्षण त्याच्यामध्ये झालेलं आहे.
शिक्षण त्यावर झालं. हां,
त्याच्यामध्ये आमच्या या प्रायोजित काम केलेल्या ह्याच्यावर अजून कोणतरी दोघं शेतकरी तयार होतील किंवा चार शेतकरी तयार होतील.
बर,
शाश्वत उत्पादनाची जर भाजीपाल्याची जर त्यांना जर शाश्वत उत्पन्न मिळायला लागलं तर आमच्या भागातले शेतकरी जे आहेत ते शेतकरी ह्याच्याकडे वळतील आणि त्यांना उत्पन्न चांगलं मिळेल.
हां हां, बर,
कारण शेतीचं असं आहे की भाजीपाल्यामध्ये शाश्वत उत्पन्न कधी मिळत नाही, बाजारपेठा ह्या अनबॅलन्स असतात आणि मुळात वापरलेले डोस आणि जर रासायनिक वापरलं तर तो खर्च अवाढव्य असतो आणि त्याच्यातून ते खर्च मिळेल याची गॅरंटी नसते, ताळेबंद लागत नाही.
हां हां, ताळेबंद लागत नाही. हां, इनकमिंग आणि आउटगोईंगचा जर हिशेब करायला गेला,
आउट गोईंगचा हे म्हणजे जेवढ्याच तेवढं होणे, कधीतरी बाजार वाढले तर त्या शेतकऱ्याला फायदा होतो मात्र रासायनिकच्या ह्याच्यामध्ये.
हां हं
मात्र ह्या ट्रीटमेंटमध्ये आम्हाला असं जाणवलं की आम्हाला इथं चांगला रेट मिळाला. म्हणजे आमची अपेक्षा होती की 40 आम्ही ॲव्हरेज धरलेला दोडक्याचा रेट, तो आम्हाला मिळाला.
हां, मिळाला.
काही काही वेळेला 60 मिळाला, कारण आम्ही 40चा ॲव्हरेज मिळालं. उत्पादन मिळणं हे गरजेचं होतं आणि ते उत्पादन अजूनपर्यंत आम्हाला या ट्रीटमेंटमध्ये मिळालं लागलं,
सातत्य आहे, सातत्य.
सातत्य.
सातत्य मिळालं. लोकल लेवलला एवढं मोठं क्षेत्र असल्यामुळे आम्ही लोकल लेवलला विकला नाही. मात्र सुरुवातीच्या कालावधीमध्ये ज्या वेळेला काय लहान तोडे झाले त्यावेळेला आम्ही भागामध्ये काही व्यापाऱ्यांना इथून येऊन घेऊन जावं म्हणून सांगितलं, आम्ही सौद्याला दिले नाही.
हां, बरोबर, हां
त्यावेळेला त्यांना ती साईज आणि खाण्याची चव बघून त्यांच्याकडून मागणी, म्हणजे आता जे काही व्यापारी आहेत, म्हणजे एक 10, 4-5 व्यापारी आहेत भागातले की ते येऊन घेऊन जातात.
हां, बर,
त्यांचं आहे की दोडक्याला मागणी आहे, टेस्ट आहे, दोडका जास्त दिवस टिकतो, म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या
हां,
शिपिंग क्वालिटी
दिवशी जो खराब होतो तो टिकतो, त्याच्यामुळे ते येऊन घेऊन जातात.
खराब होत. त्यातला एक दोडका घ्या सर आणि हाताने मोडून दाखवा बरं कसा ते. ह्याचं जर घर बघायला गेलो सर, एक
घर कसं आहे? घर बघायला गेलं तर आता हा पोकळ असतो बऱ्यापैकी बऱ्यापैकी, म्हणजे जर दोडका इतर रासायनिक याच्यामध्ये जर केला तर तो आतल्या साईडला साधारण पोकळ असतो, हा पूर्णपणे भरीव आहे, गर आहे, त्याच्यामध्ये वजन चांगलं आहे.
बऱ्यापैकी, हां हां, पोकळ असतो, भरे आहे, म्हणजे यात गर आहे. म्हणजे वजन कसं वाटतंय सर तुम्हाला ह्याचं?
प्रत्येक ह्याचं सर्वसाधारण नाही म्हणायला तरी बॉक्स पॅकिंग करतो,
आता आपण बॉक्स पॅकिंग करतोय है की नाही? बॉक्स पॅकिंग ह्या किती किलोचा बॉक्स आहे सर?
15 किलोचा बॉक्स हा
15 किलोचा. 15 किलोचा सर केमिकलचा जर बॉक्स असता तर तो शीग लावून भरला असता.
शीग लावून बसतो, हा लेवलला बसतो, म्हणजे लेवलपेक्षा पण खाली बसतो.
आपला किती बसतोय? लेवलपेक्षा पण खाली जातोय.
एक दोडका काय साईज बसतो?
वजन काय येते सर त्याचं,
एक सर्वसाधारण 100 ते 125 ग्राम.
है की नाही सर?
सर, रासायनिकचं तुम्ही नॉलेज पण घेतले, रासायनिकपेक्षा वैदिकचा तुम्हाला खर्च जास्त वाटतो का कमी वाटतो?
खर्च कमी आहे, कमी.
कमी. स्प्रेइंगमध्ये काय बदल झाला का हो?
हा, स्प्रेइंगमध्ये डेलीचं जे म्हणजे याच्यामध्ये एक मुळात कीटकनाशकाचा जो स्प्रेइंग होता तो
बरोबर.
हां, बर,
कमी घ्यायला लागला. म्हणजे मावा म्हणा, तुडतुडे म्हणा, ह्याचा कधीही प्रादुर्भाव जाणवला नाही.
नाही.
तो सगळ्या थ्रिप्सचा जो आहे तो शक्यतो भाजीपाल्यावर जास्त जाणवतो आणि त्याच्यासाठी कंटिन्युअसली त्याला कीटकनाशकाचा फवारणा 2 दिवस आड तरी घ्यावंच लागते.
हां, बर.
नंतर ते शेड्यूल आहे तसं ठेवावं लागतं, नाहीतर मग प्लॉटमध्ये व्हायरस येणे किंवा त्याच्याबरोबर आकसा येणे, अनेक समस्या याच्यामध्ये वाढतात.
अनेक समस्या वाढणे. हां.
मात्र ह्या प्लॉटमध्ये आम्हाला गेली 2 महिने झाले काही प्लॉट
राम सर नेहमी सांगतात बघा, कमजोरी आली की रोग वाढणार.
रोग वाढ,
आपण कशावर काम केलं सर?
ह्याची शक्ती वाढवण्यावर काम केलं.
आहे की नाही? शक्ती वाढवलं तर शक्यतो कोरोना कोणाला झाला सर? ज्याची इम्युनिटी पॉवर कमी आहे.
ज्यांना इम्युनिटी पॉवर कमी होते त्यांची
डॉक्टरांनी ज्याला गोळ्या दिल्या कोरोनावरच्या, त्यावर कशाच्या गोळ्या दिल्या हो? Calcium, vitamin C, vitamin D, मी कॅल्शियमच्या गोळ्या दिल्या.
immunity power बरोबर.
हे वैदिक म्हणजे काय आहे सर?
वैदिकमध्ये कॅल्शियम म्हणजे तसं बघायला मिनरल्स आहेत.
मिनरल्स आहेत, मिनरल्सचा बकेट आहे ती, छोटा पॅकेट बडा धमाका आहे. तुम्हाला ज्याला सर वैदिक सुरुवात केली त्यामुळे तुम्हाला असं वाटलं नाही का हो सर, हे छोटे छोटे पॅकेट काय काम करणार आहेत असं वाटलं नाही तुम्हाला?
100% वाटलं वाटलं.
वाटलं? ज्यावेळेला आता काय वाटतं तुमच्या आता प्रतिक्रिया काय?
काय नाही, म्हणजे एवढा कॉन्फिडन्स येतो की परत प्लॉट करायला किंवा या वेलवर्गीयामध्ये शक्यतो प्लॉट सक्सेस होत नाही, मात्र ही ट्रीटमेंट वापरल्यानंतर
हां, ह्या वर्षी सर बघायला गेलो तर दोडक्याचं रेट वाढण्याचं कारण एकच आहे सर, व्हायरस कोणालाही कंट्रोल झालेला नाही.
एकदम हाय व्हायरस हाय टेम्परेचर.
जे मुरब्बी होते शेतकरी त्यांनाही व्हायरस कंट्रोल झालेला नाही, आहे की नाही?
नाही.
तर राम सरांनी इतकी सुंदर टेक्नॉलॉजी, वैदिक टेक्नॉलॉजी तयार केली, तर राम सरांना तुम्ही काय संदेश द्याल सर?
असेच हे जे प्रोडक्ट तयार केलेत हे प्रोडक्ट असेच तयार करावं.
हां हां
या प्रोडक्टमुळे खरंच शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती होईल आणि आभारी आहे त्यांचा की अशा पद्धतीचे प्रोडक्ट त्यांनी निर्माण केले आणि आम्हाला शाश्वत उत्पन्नाचा एक मार्ग दिला.
हां हां. आणि मातीसुद्धा जिवंत राहते सर. पुढच्या पिढीला जे काय आपण ठेवणार आहे ते काय दिलं पाहिजे?
मातीसुद्धा जीवन,
माती जिवंत देणं आहे की नाही?
माती जीवन ठेवली
पैसे किती जरी मिळवले तर शेतकऱ्याला पुरत नाहीत.
तरी मातीचा पोत चांगला राहिला पाहिजे.
हां
रासायनिक खतामुळे जो पोत खराब होतोय तो जास्त न होता असंच सेंद्रिय जर वापरलं तर पोतही चांगला राहील आणि उत्पन्नही चांगलं मिळेल.
हां हां. आणि विषमुक्त सुद्धा अन्न मिळते, म्हणजे पुढच्या पिढीला जी देणार आहे ती सुद्धा आपण विषमुक्त देतोय.
विषमुक्त अन्न मिळेल. हां, विषमुक्त देतो.
तर राम सरांचे मानावे तितके आभार.
आभार ज्या कमी आहे त्यांनी असंच मार्गदर्शन करावं आणि नवीन नवीन प्रोडक्ट त्यांनी द्यावेत ज्याच्याकडून आमचं उत्पन्न वाढेल.
हां हां, ओके.
जर ते पेपर वर्क करून दाखवा सर. हे जे बघतोय जमिनीचा प्रतवारी कसली आहे सर?
हा,
ही पूर्ण खडका आणि मुरमाड जमीन आहे.
ही खडकाळ आहे, मुरमाड जमीन, मुरमाड जमीन.
हे जर बघितलं हे कशाच जाळ आहे सर, काय म्हणावं लागेल याला,
त्याला मायक्रोरायझा पांढरी मुळी आहे ही पूर्ण.
हे की नाही?
होय.
हे पूर्ण जर बेड भरून बघितलं तर पूर्ण अशी मायक्रोरायझा डेव्हलप झालेलं आहे पूर्ण, हे की नाही?
हो. हे बघा इथे तुम्हाला
हे जर एवढं मायक्रोरायझा जर डेव्हलप झालं असेल तर उत्पादन वर कसं असेल सर?
उत्पादन वरती त्याचाच तर परिणाम आहे. हे बघा इथं सेटिंग बघा पूर्ण अजून खाली सेटिंग चालू आहे.
बघा हे जर सेटिंग बघायला गेलं सर, अजून खालून सेटिंग होतं. हे सेटिंग सर आता ह्या भागातलं सेटिंग मला मोजून दाखवा सर. आता हे एक
आता हे बघा, 1
ह्या एकाच ह्याला मोजा सर.
2 2
बघा हे ह्या एकाच ह्याला मला मोजून दाखवा किती सेटिंग आहे दाखवा.
1 2 1 2 3 4, इथे एक 5.
हे 1 1 2 3 4,
हे आता प्रत्येक ह्याला जर बघायला गेलं 6, या एकाच वेळेला 6 सेटिंग आहे,
हां, म्हणजे हे प्लॉट सर. आणि ह्या भागाला बरोबर हे बंचेसमध्ये सेटिंग आहे इथं, म्हणजे खालच्या बाजूला सुद्धा अजून ह्या स्टेजला सुद्धा सेटिंग होते.
बंचेसमध्ये सेटिंग आहे, अजून सेटिंग चालू आहे.
म्हणजे ह्यात अजून किती ताकद शिल्लक आहे सर?
अजून एक महिना प्लॉट चालेल एवढं सेटिंग आराम.
आरामशीर आरामशीर, आहे की नाही?
होय.
असं जर उत्पादन निघालं तर शेतकरी
उत्पन्न खरंच चांगलं मिळू शकते, शाश्वत उत्पादन मिळू शकेल ह्याच्यामध्ये.
येते.
तुम्हाला जी शंका असते की प्लॉट राहील का नाही, मात्र ह्याच्यामध्ये मिळून जाईल तुम्हाला.
बरेच शेतकरी म्हणतात की सर रासायनिक शिवाय शेतीच होऊ शकत नाही.
रासायनिकचा वापर सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपल्या इथं जास्त झाल्यामुळे सगळेजण रासायनिक करतात. आपल्या कुठंतरी बसलेलं आहे की रासायनिक झालं पाहिजे म्हणून, त्याच्यामुळं विदाऊट रासायनिक पण शेतीही होऊ शकते.
ब्रेनमध्ये असं ते बसलंय. हां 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 होऊ शकते, फक्त ते मनापासून
त्या पद्धतीनं अवलंब झाला पाहिजे त्याचा, त्या गोष्टीचा
झाला पाहिजे. म्हणजे आपण 100% जर वापर केला तर 100% उत्पादन येऊ शकते.
100% होऊ शकतो.
हे आपण ह्या क्वालिटीची ह्या मातीत मुरमाड जमिनीत ही आपण अगदी ट्रायल घेतलेला आहे.
मुरमाड जमिनीमध्ये
हीच जर माती सर हे जी असती काळी माती असती
काळी माती असेल ह्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न नक्कीच मिळालं.
मिळालं असतं, हे की नाही? हा जो आपण बॉक्स पॅकिंग केला सर, हा किती किलोचा बॉक्स आहे?
बॉक्स 15 किलोचा.
15 किलोचा आहे. अगोदर ज्यावेळेला आपण जर 15 किलोची जर बॉक्स बघायला गेलो केमिकलवाल्यांची, तर बॉक्स हा कुठं पण भरतो
हा बॉक्स वरतीपर्यंत भरतोय, पेपर लावायला चान्स मिळत नाही, म्हणजे वरती खूप लावावा लागतो
आणि त्याला असं पेपर लावून असं आहे की नाही लावावा लागतो. आता जर आपण बघायला गेलो तर लेवल कुठे आली पाहिजे?
हे बॉक्स खाली आहे.
बॉक्सच्या खाली.
बॉक्सच्या खालीच आहे, हे की नाही?
होय होय होय.
एवढं कसं काय शक्य झालं सर? हे म्हणजे ह्यात असं वेगळं पण काय आहे?
त्याचीच प्रोडक्टचं वेगळं पण आहे की ज्याच्यामुळं फुगीर
भरीवाला
वेट जास्त आहे तिथं,
माल फुगीर जास्त होत नाही, मात्र वजन चांगलं भरतं त्याच्यामुळे, पूर्ण भरलेला असल्यामुळे, गर जास्त असल्यामुळे, गर जास्त.
म्हणजे आतून काय झालं त्याला गर जास्त आहे, म्हणजे रसपेक्षा गर जास्त आहे. राम सर नेहमी म्हणतात कशावर काम केलं पाहिजे सर? पोषणावर जर काम केलं तर योग्य आपल्याला ॲव्हरेज मिळेल,
हो. उत्पन्न साईज
साईज आणि उत्पन्न
साईज आणि उत्पादन.
आणि उत्पन्न मिळू शकतं.
आता हे आपण एवढंच पॅकिंग करून इथं ठेवलेलं, बाकी सगळे तिथं ढीग आहे.
ठीक आहे,
डेली जर एवढा माल निघाला तर शेतकऱ्यांना शेती परवडेल का नाही हो सर?
नक्कीच परवडणार.
आहे की नाही?
होय.
आजचं पॅकिंग किती होईल वाटते सर आपल्याला,
आजचं पॅकिंग 500 किलोचं होणार.
आहे की नाही?
होय.
किती वेळा महिन्यात?
तिसऱ्या महिन्यात
ज्या प्लॉटमध्ये प्लॉट संपायला पाहिजे होता तरी सुद्धा आपला 500 किलो माल निघतो.
संपायला पाहिजे होता. आता तिसरा महिना चालू झाला, तिसऱ्या महिन्यामध्ये प्लॉट आम्हाला आता संपायला पाहिजे होता.
LSQ संपायला पाहिजे है नाही. LSQ treatment केल्यानंतर तुम्हाला ॲव्हरेजमध्ये किती बदल जाणवला?
तेच आम्हाला दिवसाला 500 किलो तुटेल अशी अपेक्षा नव्हती.
हां,
आम्हाला दिवसाला 500 किलो म्हणजे दिवसा 2 दिवस आड 500 किलो ह्या प्लॉटमधनं तुटायला पाहिजे अशी एक अपेक्षा.
2 दिवस आड.
2 दिवस आड म्हणजे एक दिवस आड, एक दिवस आड तुटते.
हां, एक दिवस आड. हां
म्हणजे दोडक्याचं उत्पन्न जर बघितलं तर एवढ्या क्षेत्रामध्ये एक दिवस आड आपल्याला 500 किलो किंवा त्याच्यापेक्षा कमी उत्पन्न मिळतं.
हां,
मात्र इथं आम्हाला दिवसाला 500 किलो नक्कीच तुटतं.
म्हणजे उत्पादन किती किती वाढ झाली हो सर?
ती डबल झाली, डबल झाली.
डबलच म्हणायला, डबल झाली आहे की नाही? आज आपण हार्वेस्टिंग केलेलं आहे सर.
होय,
हा कितवा तोडा आहे अंदाजे?
हा साधारणतः 30 40 तोडा.
40वा तोडा आहे है की नाही?
होय होय,
म्हणजे डेली आपण तोडा करतोच, म्हणजे काल पण तोडा केलेला आहे.
डेली तोडा करतो. काल पण तोडा केला.
ह्यातला हजार दोडका घ्या बरं सर हातात. ही साईज सर जर शेतकऱ्यांच्या एक दिवस आड जरी तोडला तरी सुद्धा ही साईज होत
हां, नाही,
होत नाही, होत नाही, होत
नाही.
बरोबर.
रासायनिक.
ही डेली साईज एवढी होण्याचं कारण काय सर? ही जर साईज बघायला गेलो किती उंची किती आहे बघा सर,
हा सायझर म्हणजे इन्स्टंट चार्जर आणि हे वापरल्यामुळे ही साईज होते.
है की नाही?
हो,
म्हणजे वैदिकमध्ये एवढी ताकद आहे जी केमिकलमध्ये ताकद नाही, फक्त ती शेतकऱ्यांनी ओळखण्याची गरज आहे.
नाही, ओळखण्याची गरज आहे, वापरण्याची गरज आहे, तर तुम्हाला रिझल्ट दिसतील.
हां, बर.
आम्ही सुरुवातीला जो कमी प्लॉटमध्ये काम केलं आणि आम्हाला अनुभव आला, त्याच्यामुळे आम्ही एवढ्या मोठ्या प्लॉटमध्ये 10 गुंठ्यावर घेतले, 10 गुंठ्यावर.
ट्रायल किती गुंठ्यावर घेतली सर आपण? 10 गुंठ्यावर घेतली. प्रत्येक शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल हो सर?
वैदिकचे प्रोडक्ट वापरा तुम्ही.
हां
तुम्हाला जर भरोसा नसेल किंवा तुम्हाला वाटत असेल तर एक साधारणतः कमी क्षेत्रामध्ये तुम्ही वापरून बघा, तुम्हाला त्याचा नक्कीच अनुभव चांगला येईल.
हां हां
आणि त्याच्यानंतर ते जे डोस प्रॉपर द्यावे लागतात ते प्रॉपर डोस जर तुम्ही दिला तर तुम्हाला शाश्वत उत्पन्न नक्की मिळून जाईल.
हां हां, बरं. तुम्हाला वैदिकची माहिती सुरुवातीला कशी मिळाली आणि तुम्ही ह्याकडे कसं वळाला?
वैदिकची माहिती आम्हाला यूट्यूबवरून मिळाली होती.
बर
मग आम्ही एक वेळेला वापरून ठरवायचं, वापरायचं असं ठरवलं. मग आमच्या भागामध्ये हे प्रोडक्ट जास्त मिळत नसल्यामुळं आम्ही गडहिंग्लज किंवा कागल ह्या भागातून हे प्रोडक्ट आणले, लांबून आणले.
बर, म्हणजे लांबून आणली. बर,
आणि ज्या वेळेला आम्हाला त्याची खात्री पटली त्यावेळेला आम्ही ते पूर्णपणे वापरायला चालू.
चालू केलं. तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
चव्हाण साहेबांचं मिळालं मार्गदर्शन.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा एक सर. नाही सांगा तुमचं पण सांगा.
तुमचं सांगा.
माझं नाव शिवाजी चव्हाण, राहणार तहसील, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
हां
Contact number 8766895025.
नमस्कार,
साहेब नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा एक सर.
विजय आनंदराव कोईगडे, राहणार कुरुकली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
हां हां,
Mobile number 9403465071.
okay, thank you, best of luck sir. तर आपण जर शेती जर बघायला गेलो म्हणजे शेती जर आवडीने केली आणि पूर्ण ताकदीनिशी केली आणि विश्वासाने केली तरच आपण सक्सेस होऊ
हो, हां.
शकतो.
शकतो. Okay, thank you, best of luck sir.